अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुरुचरित्रातला 14वा आणि 18वा अध्याय कसा पठण करायचा, संकल्पयुक्त असो किंवा नित्यसेवेसारखा असो, तो कसा पठण करायचा त्याच्याचबद्दल आपण माहिती घेणार आहोत. व्हिडिओ सगळा बघा म्हणजे तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर मिळतील. आता सगळ्यात आधी गुरुचरित्राचा 14वा अध्याय आणि 18वा अध्याय हे २ अध्याय मेरुमणी मानले गेले आहेत. तुम्ही नित्यसेवेमध्ये जसं आपण स्वामीचरित्र सारामृताचे 3-3 अध्याय पठण करत असतो, त्याच पद्धतीने तुम्हाला गुरुचरित्रातल्या हे 2 अध्याय हे सुद्धा पठण करायचे आहे. याचा अर्थ असा आहे का की गुरुचरित्राचं पारायण नाही करायचं? गुरुचरित्र हा 5वा वेद मानला गेला आहे. आयुष्यातल्या अशक्य कोटीच्या गोष्टी सुद्धा या गुरुचरित्र ग्रंथाने साध्य होतात. पण दररोज किंवा दर महिन्याला आपल्याला गुरुचरित्र पारायण करणं खरंच शक्य होत नाही. मग अशा वेळेस काय करू शकतो? मग तुम्ही नित्यसेवेमध्ये 14वा आणि 18वा अध्याय पठण करू शकता. आता 14वा अध्याय का पठण करायचं? बघा, गुरुचरित्र पारायणाच्या प्रत्येक अध्यायाची फलश्रुती वेगवेगळी असते. 14वा अध्याय कधी आयुष्यात संकट येऊ नये, कधी दुःख येऊ नये, त्रास होऊ नये किंवा आपलं रक्षण व्हावं. सगळ्यात महत्त्वाचं, जगाच्या पाठीवर पैसा, मुलं बाळं या सगळ्यांपेक्षाही ना या वाईट गोष्टी याच्यातून आपलं संरक्षण होतं. नाही तर काय होतं ना, देव तुम्हाला सगळं देईल, मुलं बाळं, घरदार, पैसा अडका, पण तुमच्यावर देवाचा वरदहस्त असणं, देवाचं कवच असणं ना खूप जास्त महत्त्वाचं असतं. म्हणून हा 14वा अध्याय अतिशय महत्त्वाचा मानला गेला आहे. आणि 18वा अध्याय, आता 18वा अध्याय का पठण करावा? तर कर्जमुक्ती किंवा लक्ष्मी प्राप्ती व्हावा, आर्थिक जी तुमची परिस्थिती आहे ती चांगली व्हावी म्हणून 18वा अध्याय पठण करायचा असतो. लक्षात घ्या, घरात बसून फक्त 4-4 5-5 तास ग्रंथ पठण केल्याने लक्ष्मी प्राप्ती होणार आहे का? नाही. जो माणूस प्रामाणिकपणे कष्ट करत असतो, जेव्हा तुमच्या अशा कमेंट्स की ताई आमची दुकान आहे, आमचं शॉप म्हणजे आमचं बुटीक आहे, मेडिकल आहे, थोडक्यात काय उद्योगधंदा चालावा म्हणून लक्ष्मी प्राप्तीच्या काय सेवा करू शकतो. आणि बघा, कधी कधी असं होतं ना की खूप चांगला आपला व्यवसाय चालला आहे, पण अचानक काय होतं ना की मंदी येते, अडचणी निर्माण होतात आणि धंदा चालत नाही, जो काही तुम्ही कष्टाचा करता तो चालत नाही. तर त्याच्यासाठी ना दररोज तुम्ही अगदी ज्यांचा उद्योगधंदा असेल, ज्यांची दुकान असेल, बुटीक असेल, मेडिकल असेल, किराणा दुकान असेल, काही पण असेल, त्यांनी तिथे पठण करावा. 14वा पण करावा, 18वा पण करावा. आता तुम्हाला 14वा आणि 18वा अध्याय का पठण करायचं याचं कारण तुम्हाला सांगितलं. आता आपण बघूया की 14वा आणि 18वा अध्याय पठण कसा करायचा. सगळ्यात आधी गुरुचरित्र पारायणाचा 14वा आणि 18वा अध्याय कोणीही पठण करू शकतं.
तर हो, कोणीही पठण करू शकतं, स्त्री पुरुष मुलगा मुलगी, कॉलेजला जाणार आहे तर आम्ही बाहेर गावी शिकतो, हो तुम्ही पठण करू शकता. आता अर्थात गुरुचरित्राचं ग्रंथ पठण करताय तर काहीतरी तर नियम असेल ना, असं नाही की हां सगळे नियम आहे किंवा नित्यसेवेसारखं करायचं आहे, पण त्याचे पण काही नियम आहे आणि अगदी छोटेसे साधे आहेत, ते पण तुम्हाला सांगते. बघा, 14वा अध्याय कोणीही पठण करू शकतं. कधी पठण करू शकतं? मुळात गुरुचरित्र ग्रंथातला आपण जेव्हा गुरुचरित्र पारायण करत असतो तेव्हा दुपारी 4च्या आधी पठण करायचं असतं आपल्याला. प्रदोषकाळी गुरुचरित्र पारायण आपण वाचत नाही. मग आता आपण हा 14वा आणि 18वा अध्याय कधी पठण करू शकतो? दिवसभरात कधीही करू शकता. अगदी तुम्ही संध्याकाळी सुद्धा 14वा आणि 18वा अध्याय पठण करू शकता. आता फक्त 12 ते 12:30 मध्ये सेवा नाही करायची बरं का. आता ते पण तुम्हाला सांगते, 12 ते 12:30 मध्ये हा दत्त महाराजांचा भिक्षेचा टाइम असतो, म्हणून त्यावेळेस दत्त महाराजांची सेवा करायची नाही. म्हणून दुपारी 12 ते 12:30 मध्ये पठण करू नका. बाकी वेळेस तुम्ही कुठे करू शकता. आता संकल्पयुक्त करायचा आहे, ताई मला संकल्पयुक्त करायचा आहे, 41 दिवस करायचा आहे, 51 दिवस. आणि तुम्हाला एक सांगू का, थोडक्यात सांगते, ज्यांचा 8वा गुरु लागणार आहे, ज्यांचा 12वा गुरु लागणार आहे, त्यांनी 14वा आणि 18वा अध्याय आवर्जून पठण करावा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुमचा कुठलाही गुरु असो, जो जेव्हा तुमच्यावर दत्तकृपा होते, जेव्हा तुम्ही दत्त महाराजांची, स्वामी महाराजांची तुम्ही सेवा करत असता, तेव्हा कुठला पण गुरु असो, तुम्हाला कधीच मानसिक शारीरिक त्रास होणार नाही, याची खात्री मी तुम्हाला देते. दत्तकृपा, गुरुकृपा आपल्यावर असणं खूप महत्त्वाचं असतं. आता काय होतं ना, 12व्या गुरुवाला आपण काहीतरी बऱ्याच वेळा असं म्हणतं की लग्न नाही करायचं, किंवा आपण फार असं चक्रात अडकल्यासारखं होतं. एक नाही केलं तर लगेच दुसरं काहीतरी भलतंच करायला जातो, काहीतरी भलतंच होतो आणि मग शारीरिक आणि मानसिक त्रास खूप होतो. तर त्याच्यासाठी ही सेवा करायची. आणि खरं तर मी तर तुम्हाला सांगेल, संकल्पयुक्त न करता तुम्ही फक्त दररोज नित्यसेवेमध्ये पठण करा. आता काय करायचं, संकल्पयुक्त जर ज्यांना करायचं असेल तर काही लोक 6 महिने करता, काही 3 महिने करता, 41 51 दिवस करा. मी असं अजिबात म्हणणार नाही, कारण जास्तीत जास्त करावं. आता प्रत्येकाकडे हे पुस्तक आहे असं सुद्धा नाही, त्याच्याबद्दल पण माहिती सांगणार आहे. पण आता संकल्पाचं आपण बघूया. बघा, पहिल्या दिवशी संकल्प करावा. ज्यांना 6 महिने लगातार गुरुचरित्रातला 14वा आणि 18वा अध्याय मी पठण करेल असा महाराजांसमोर संकल्प करायचा. संकल्प कसा करायचा ते तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे. संकल्प करून झाल्यावर महाराजांना प्रार्थना करायची. दररोज एक टाइम जर तुम्ही संकल्पयुक्त करणार असेल तर एक टाइम ठेवा की ह्या या वेळेत मी हे 2 अध्याय पठण करणार आहे. आता हे झालं संकल्पयुक्त. आता संकल्पयुक्त करताना 6 महिने ब्रह्मचर्याचं पालन करावं लागतं असं म्हटलेच गेलं आहे. म्हणून तुम्हाला सांगते की संकल्पयुक्त तुमची इच्छा, आणि हो तुम्ही संकल्पयुक्त करा नका करू, जर तुम्ही नित्यसेवेसारखा पठण करणार असेल तर त्याला ब्रह्मचर्याचं पालन करायची गरज नाही. मग मांसाहार कडकडीत वर्ज्य. नित्यसेवेमध्ये सुद्धा तुम्हाला जर नित्यसेवामधून करणार असेल तर मांसाहार कडकडीत वर्ज्य. हा, फक्त गुरुवारी पठण करायचं असेल तर गुरुवारी मला नाही वाटत कोणाच्या घरात गुरुवारी मांसाहार होतो.
तुम्हाला गुरुवारी पठण करायचं असेल तर तुम्ही फक्त गुरुवारी करू शकता. आता काही काही घरात अशी सुद्धा पद्धत आहे की सोमवार, मंगळवार, शनिवार, गुरुवार ह्या दिवशी मांसाहार केला जात नाही. आता काय होतं ना, ओ ताई मी नाही करत मांसाहार, आता घरातले करता मी काय करू शकते. बघा, तुमच्या घरात मांसाहार होत आहे तरी तुम्हाला हे वाचायची इच्छा असेल तर तुम्ही वाचू शकता, काहीही होणार नाही. फक्त जर दर गुरुवारी पठण करायचं असेल आणि जर तुम्हीही खाणारे असेल आणि मग ज्या दिवशी तुम्ही खाणार नाही आहे त्याच दिवशी पठण करा. नाही तर मग काय होतं ना ताई, मग आता फक्त गुरुवार आहे किंवा सोमवार आहे, मग आता सोमवारी मी खाणार नाही आहे, मग मी सोमवारी वाचणार, मग मस्त मंगळवारी ताव मारायचा, बुधवारी खायचं, मग परत गुरुवारी मी खाणार नाही, मग ते वाचायचं. मग असं करूच नका. आपण काय करतो ना, आपल्या अन्न अतिशय प्रिय आहे, ठीक आहे. काही काहींना खरंच मेडिकल कंडिशन असते की त्यांना ते खावंच लागतं, अशांना ऑप्शन नाही. मग अशा वेळेस काय करायचं, गुरुवारी तुम्ही खात नाही ना, मग तेव्हा तुम्ही पठण करू शकता. दर गुरुवारी तुम्ही हा अध्याय पठण करू शकता. पण नित्यसेवेसारखा ज्यांच्या घरात मांसाहार करत नाही किंवा ज्या स्वतः खात नाही त्यांनी दररोज नित्यसेवेसारखा एक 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 अध्याय तुम्ही पठण करू शकता. आता एक एक अध्याय पठण करून झाल्यावर तुम्ही तेव्हा ब्रह्मचर्याचं पालन नाही केलं तरी चालतं. फक्त ना 14वा आणि 18वा अध्याय पठण करत असताना काळं वस्त्र परिधान करायचं. आणि खरं तर महाराजांची कुठल्या पण देवाची सेवा करताना काळं वस्त्र घालायचं नाही. मग तुम्ही इकडे बाहेर जाताना तुमचा आवडतीचा कलर असतो आपला काळा, पण मग सेवा करताना तरी तुम्ही काळं घालायचं नाही, तेवढं मात्र तुम्हाला पाळायचं आहे. बाकी तुम्ही मांसाहार तुम्ही खाणारच नाही आहे, ब्रह्मचर्याचं पालन नाही केलं तरी चालेल. आणि परान्न वर्ज्य, शक्यतो परान्न टाळा. खरं तर रोजच्या आयुष्यामध्ये परान्न टाळावंच, पण आता आलीच वेळ, माहेरी गेलो, बहिणीकडे गेलो, आत्या काका मावशी मामा अशांकडे गेल्यावर जर आलीच वेळ तर काय करायचं, मग तुम्ही 3 वेळा गायत्री मंत्र म्हणायचा आणि मग तुम्ही ते अन्न ग्रहण करू शकता. आता बऱ्याच महिला किंवा बऱ्याच मुली बाहेर गावी राहतात, मग ताई आम्ही मेसचं खातो, मग काय करायचं? तर बघा, तुम्ही मेसचं खात आहात तर दररोज 3 वेळा गायत्री मंत्र म्हणायचा आणि मग तुम्ही अन्न ग्रहण करू शकता. ताई मी स्वतः मांसाहार करत नाही, पण माझा उद्योगधंदा तोच आहे, मग काय करू शकतो? बघा, तुमचा रोजीरोटीचा प्रश्न आहे. मी असं अजिबात म्हणणार नाही की तुम्ही तो मांसाहाराचा उद्योग बंद करा आणि मग तुम्ही सेवा करा. नाही, ती तुमची रोजीरोटी आहे. तुम्ही खा नका खाऊ, जर तुम्ही खात नसेल तुम्ही ते बनवून लोकांना देत असेल, शेवटी तो अन्न पाण्याचा प्रश्न आहे आपला, ते करूनही तुम्ही सेवा करू शकता किंवा त्या गोष्टी करण्याच्या आधी तुम्ही सेवा करू शकता. हे लक्षात घ्या, कारण बरेच लोक असं सांगतात मग तुम्ही तो जो उद्योगधंदा आहे तो बंद करा आणि मग हे करा. अहो नाही हो, हे बोलणं जेवढं सोपं आहे ना तेवढं करणं खूप अवघड आहे. प्रत्येकाला आपापली परिस्थिती माहिती असते. म्हणून महिलांना, बऱ्याच महिला आहे ज्या मेस करता, काहीच वाईट वाटून नका घेऊ, महाराज करता करत आहे ते सगळं बघत असतात. कारण मेस चालवणं म्हणजे दुसऱ्यांच्या मर्जीप्रमाणे त्यांना अन्न बनवून द्यायचं असतं आणि ते आपलं काम आहे. असो, तर हा एक नियम आहे जो तुम्हाला पाळायचा आहे, बाकी कुठलेच नियम नाही आहे. आता नित्यसेवेमध्ये असं होतं ना की ताई आता संकल्पयुक्त असेल तर देवासमोर बसूनच ती सेवा करायची असते, पण नित्यसेवेचं असेल की ताई आम्हाला नित्यसेवा करायची आहे, मग काय करायचं? मग नित्यसेवा करणार असेल तर कधीतरी तुम्ही कामावर जाता, तुम्ही तुमच्या ऑफिसच्या ठिकाणी सुद्धा पठण करू शकता.
तुम्ही प्रवास करत आहात तिथे सुद्धा तुम्ही पठण करू शकता. ताई आम्हाला लिहिता वाचता येत नाही, मग तुम्ही श्रवण करू शकता, तुम्ही ऐकू शकता. प्रेग्नेंट महिलांना तर आवर्जून सांगेल, गर्भवती महिलांनी तर दररोज न चुकता 18वा आणि 14वा अध्याय पठण करावा किंवा श्रवण तरी करावं, तुम्हाला खूप चांगला अनुभव येईल. गर्भरक्षण, गर्भाचं रक्षण करणं तेवढंच महत्त्वाचं असताना दत्तकृपेने जगात अशक्य काही नाही. तर हे तुम्हाला मी नियमाटी सांगितले. आता आमच्याकडे गुरुचरित्राचा ग्रंथ आहे, मग त्या ग्रंथातून पठण करायचं का? नाही. दररोज गुरुचरित्राचा ग्रंथ उघडून वाचायचा नाही. आता कुठल्याही धार्मिक दुकानात, अगदी कुठल्याही धार्मिक दुकानात जिथे आपण वह्या पुस्तकं घ्यायला जातो बघा, त्या दुकानात तुम्हाला गुरुचरित्राचा 14वा अध्याय मिळून जाईल. आता हा माझ्याकडे आहे, याच्यात 13वा पण आहे, 14वा पण आहे आणि 18वा पण आहे. कुठल्याही धार्मिक प्रकाशनच्या दुकानात तुम्हाला मिळून जाईल. आता काही ठिकाणी फक्त 14वा अध्यायच मिळतो, काही ठिकाणी फक्त 18वाच मिळतो. जर तुम्हाला एका पुस्तकामध्ये 14वा आणि 18वा अध्याय पठण करणं शक्य असेल तर, सॉरी, जर तसा जर तुम्हाला मिळाला तर आवर्जून तुम्ही ते 2 अध्याय एकत्रितचं पुस्तक घ्या, नाही तर 14वा अध्याय वेगळा घ्या, 18वा अध्याय तुम्ही वेगळा घ्या. या पद्धतीने तुम्ही करू शकता. आणि मी आवर्जून सांगेल, जर खरंच तुमचा एखादा ग्रुप असेल, एखादा जर तुमचा असेल कोणीतरी मित्र मैत्रिणी असतील ज्यांना अध्याय पठण करायची इच्छा आहे, तर नक्कीच सांगेल ह्या संक्रांतीला वाण म्हणून ना तेथे एक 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 अध्याय आवर्जून पठण करा, त्यांना तुम्ही दान करा. हे खूप चांगला अनुभव येईल, कारण अर्थात आपण दान करतो आहे ते आणि ते वाण स्वरूपात असणार आहे, तर महिलांनी पण ते घ्यावं. आता बघा, तुम्ही कुठलाही 14वा अध्यायाचं पुस्तक घ्या, नाही तर 18वा अध्यायाचं पुस्तक घ्या, त्याच्यावरती ना घोर कष्टोद्धारांचं एक स्तोत्र आहे, अतिशय सुंदर घोर कष्ट उद्धार स्तोत्र. नावातच अर्थ आहे घोर कष्ट, म्हणजे खरं तर काही ठिकाणी अघोर कष्ट आहे, काही ठिकाणी घोर कष्ट आहे. आता माझ्याकडे जे आहे ते तर ते ना घोर कष्ट आहे. बघा, तुम्हाला आता ते उलटं वाटत असेल. घोर कष्ट, आयुष्यात आलेले संकट, दुःख, त्रास, खूप कष्ट आहे, त्याचा उद्धार होण्यासाठी अतिशय 30 सेकंदात वाचून होईल, 30 ते 45 सेकंदात वाचून होईल असं हे घोर कष्ट उद्धार स्तोत्रम आहे. आवर्जून तुम्ही तुमच्या नित्यसेवेच्या तुम्ही तुमच्या नित्यसेवेमध्ये याचा समावेश करून घ्या, खूप चांगला अनुभव तुम्हाला बघायला मिळेल. मला माहिती आहे खूप महिला, ताई मी रोज 14वा अध्याय वाचते, रोज मी 18वा अध्याय वाचते. कोण कोण रोज रोज कुठले कुठले अध्याय वाचता मला सांगा नक्की. आणि हो, तुमच्या जवळपास कोणीतरी असेल की ताई मला याला वाचायचं आहे, त्याला वाचायचं आहे, आवर्जून वाचा. कुठलेच बंधन नाही. 14वा आणि 18वा अध्याय तुम्ही नित्यसेवेसारखा वाचू शकता, किंवा नाहीच शक्य झालं तर गुरुवारी तरी आवर्जून वाचा. फक्त तुम्ही गुरुवारी जरी वाचला आता ज्यांना काही करायचंच नाही आहे किंवा ज्यांना अतिशय त्यांना वेळच नाही आहे त्यांनी गुरुवारी जरी वाचला तरी त्यांना अनुभव यायला सुरुवात होईल. अनुभव येणं म्हणजेच काय, तुम्हाला खूप पैसा मिळेल गडगंज, मी असं अजिबात म्हणत नाही, पण बघा तुमचं माइंड स्टेबल होईल. माझ्या घरातला अनुभव सांगते की ह्या गोष्टीने खूप चांगला फरक पडलेला आहे की घरातली चिडचिड, कटकट, भांडण आणि आपण कितीही काही सांगितलं ना एखाद्याला समजून की घरातल्याला तू कर बरं का, तुझं चांगलं होईल किंवा तुझं मन शांत होईल, तर ते ऐकणार नाही. पण जेव्हा स्वतः ते अनुभव घेतील ना, नक्की त्यांना खूप चांगला अनुभव येईल. आणि हे याच्यातूनच सिद्ध झालेलं आहे की घरातला एखादा व्यक्ती जेव्हा दत्तभक्त होतो ना, माझ्या वैयक्तिक अनुभवावरून सांगते की माझ्याही घरातला माझा अगदी नवरा हे दत्तभक्त झाले आहे फक्त 14व्या अध्यायामुळे, कारण अनुभव आला आहे, प्रचिती आली आहे. आता प्रचिती आली, अनुभव आला म्हणजे खूप पैसा मिळाला असं अजिबात नाही, पण शांतता, मानसिक शांतता, चिडचिडपणा खूप कमी झाला आहे. आणि तुमच्या घरात जर कोणी असं असेल ना, त्याला म्हणा बाबा मी म्हणते तरी वाच, वाचून तर बघ काय होतंय काय होतंय, या पद्धतीने तुम्ही करू शकता. आणि गुरुचरित्रातला रोज रोज ग्रंथ उचलून वाचायचा नाही आहे, हे तुम्हाला कुठे पण मिळेल. आता याचा काही नंबर वगैरे माझ्याकडे नाही आहे, तुम्हाला कुठल्याही धार्मिक दुकानात मिळून जाईल. या पद्धतीने तुम्ही दररोज वाचा. आणि उद्या तर गुरुवार आहे, उद्यापासून अगदी सुरुवात केली तरी चालेल. आणि स्वामी सेवेला गुरुवारच असला पाहिजे असं नाही आहे, जेव्हा मनात आलं तेव्हा आपण स्वामी सेवा केली पाहिजे. आणि मेन म्हणजे मनात येणंही महत्त्वाचं आहे. गुरुवार हा गुरुवार गेला, येणारा गुरुवार, येणारा गुरुवार, तो गुरुवार येऊन जातो, पण आपला गुरुवार लवकर नाही येत आणि आपण सेवा नाही करत. म्हणून अगदी तुम्ही आजपासून सेवा केली तरी हरकत नाही. तर चला, झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ तेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.